विधानसभा निवडणुकांबाबतची. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात होईल असं म्हटलं जात आहे आणि साधारणपणे वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे असं समजतंय. तेव्हा आता विधानसभा निवडणुका सुद्धा त्या संदर्भातले पडघम वाजायला सुरुवात होतीये. ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये या निवडणुका लागतील असा अंदाज आहे आणि वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मतदार याद्या अद्ययावत अर्थात अपडेट करून घ्या, प्रसिद्ध करून घ्या अशा पद्धतीच्या सूचना आता दिल्या गेल्यात. निवडणूक आयोग सुद्धा ॲक्शन मोडवर आलेला आहे. सगळ्या मतदार याद्या अपडेट करण्याविषयीच्या सूचना यंत्रणांना दिल्या गेल्यात आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या याद्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. ओम, काय नेमकं या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकांसंदर्भातलं नियोजन असू शकतं? सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे? निवडणूक आयोगाचं नेमकी कशी लगबग सुरू आहे सगळी तयारीसाठी?
रिद्धी, लोकसभा निवडणूक पार पडली आहे. आता महाराष्ट्राला वेध लागलेत ते म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांचे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या दरम्यान होतील अशा प्रकारची माहिती आहे. ज्या प्रकारची माहिती आपण प्राप्त केली त्यानुसार सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागू शकते. वीस सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये आचारसंहितेची घोषणा होईल आणि ऑक्टोबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतील. जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते ज्यामुळे खूप चर्चा झाली की लोकसभा निवडणूक ही भरपूर मोठ्या टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात पार पडली. साधारणपणे पाच टप्पे महाराष्ट्रात लोकसभेचे झाले. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातल्या या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका एका टप्प्यात कशा प्रकारे घेण्यात येतील यासाठी प्रशासनाकडनं प्रयत्न केले जात आहेत आणि त्या अनुषंगाने आता प्रशासनाची तयारी सुरू आहे. त्यामुळे सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि ऑक्टोबरच्या दरम्यान निवडणुका महाराष्ट्रात पार पडतील आणि नोव्हेंबरमध्ये राज्यात नवं सरकार अस्तित्वात येईल अशा प्रकारची सध्या तरी हालचाल शासकीय पातळीवरती घडते.
हम्म
नेमकं कोणाचं सरकार सत्ते सत्तेमध्ये येईल आणि कशा प्रकारे राजकीय पक्षांचा परफॉर्मन्स असेल हा एक भाग त्यामध्ये वेगळ्या, मात्र निवडणुकीच्या दृष्टीने प्रशासनाच्या वतीनं हालचाल आणि लगबग सुरू झाली आहे हे मात्र नक्की.
हम्म निश्चित ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.